वेगळी, हे लक्षात घ्या. ब्राह्मणांमध्ये सुद्धा प्रत्येक ब्राह्मणांची किती विशेषता आहे हेच आपण आजच्या या प्रवचनाच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. याच्यामध्ये आपण कोणाला आदर्श मानायचा? आता ज्यांना आपण आदर्श मानला भगवान परशुरामांना, ते आपण काय म्हणतो की अग्रतश्चतुरो वेदाः पृष्ठतः सशरं धनुः, म्हणजे ज्यांच्या पुढे म्हणजे मुखामध्ये चारही वेद समस्त सगळे षडशास्त्र आहे, एवढी विद्वत्ता ठासून भरलेली आहे. पण पृष्ठतः सशरं धनुः, पण खांद्यावर धनुष्य आहे, बाणांचा भाता आहे आणि परशु हातामध्ये आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की एका बाजूला दुसऱ्या बाजूला शस्त्र, हे दोन्हीही गोष्टी उत्तम रीतीने चालवण्याचं कार्य जर कोणी केलेलं असेल तर ते त्यांनी केलेलं आहे. आज वेळ तीच आलेली आहे, आपल्याला कुठेही भीक मागून संरक्षण मागण्याची इच्छा व्हायला नको. प्रत्येकाला आपापलं संरक्षण, आपल्या कुटुंबाचं संरक्षण, आपल्या समाजाचं संरक्षण करता आलं पाहिजे. आणि ते करता येण्यासाठी मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर ती ही आहे की आपण दोन्ही बाबतीमध्ये सक्षम असलं पाहिजे. मी नेहमी असं सांगतो की अनेक ब्रह्मवृंद मला भेटतात, वेद पाठशाळेमध्ये शिकलेले म्हणतात, पण मात्र जेव्हा मी त्यांना पाहतो तेव्हा जीन्स आणि टी शर्ट घातलेले मी त्यांना पाहतो. दुःख होतं या गोष्टीचं. या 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 या. हे पाहिल्यानंतर दुःख होतं. मला आश्चर्य असं वाटतं की आपण काय समजून घेत नाही, जो आपला वेश आहे तो चुकीचा आहे का? आपल्या प्रत्येकांचे आजोबा पणजोबा होते, धोतरच नेसत होते, बाराबंदी किंवा कुर्ताच घालत होते, टोपीच घालत होते.